हॅलो मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि मी आजचा व्लॉग माझ्या लग्नाच्या सुरुवातीपासूनच करते. तर माझं लग्न कसं जोडलं ते मी तुम्हाला सांगते. तर आतापर्यंतचा माझा प्रवास मी सांगते तुम्हाला पाच वर्षाचा. तर झालं असं, डिसेंबर दोन हजार एक दोन हजार वीसला मला हे बघायला आले होते आणि डिसेंबर महिन्यामध्येच आमचं लग्न जोडलं होतं. तर एंगेजमेंट वगैरे काही नव्हतं, कारण की लॉकडाऊनचा विषय होता चालू, त्यामुळं नाही का लॉकडाऊनमुळं आम्हाला काहीच करता येत नव्हतं. तर जास्त पाहुणेसुद्धा बोलवण्याची परमिशन वगैरे नव्हती. तर दोन हजार जानेवारी दोन हजार एकवीसला आमचं लग्न होतं आणि लग्न एकदम पार पडलं माझ्या मामाच्या गावालाच आम्ही, कारण की माझ्या मामाकडेच आमचं घर पण आहे, आम्ही ऑलरेडी घेतलेलं आहे. तर तिथूनच आम्ही लग्न केलं. माझ्या प्रॉपर गावी तिथून नाही केलं, कारण की लॉकडाऊनमुळे इतके जास्त पाहुणे बाहेर ठिकाणी जायचं म्हटलं म्हणजे परमिशन काढायची होती, त्यामुळं आम्ही तिथल्या तिथून, आणि हे नागपूरवरून आले होते आणि आम्ही यवतमाळवरून. तर असा प्रवास चालू झाला आमचा. तर लग्नापर्यंतचं पोहोचलं. तर मग आमचं लग्न वगैरे झालं, आ पार पडलं आणि त्यानंतर आम्हाला पुण्याला यायचं होतं. तर आमच्यासोबत आमची सासूबाई होतीच आणि माझी नणद तर ऑलरेडी तिथे राहायला होती, नवऱ्यासोबतच ती पण जॉब करत होती, तिचं लग्न वगैरे काही झालं नव्हतं. तर आम्ही सोबतच राहायचो. तर मला आधी आधी नाही का माझी सासू चांगली वाटायची, सगळं कामं वगैरे करायचे, मी पण करायची. मला तर कामाची आधीपासूनच सवय होती. पण नाही का असं म्हणतात ना की सासूला कुठली गोष्ट दिसली ना तर ते टोकते, पण माझं असं नव्हतं. मला टोकलं ना तरी पण मी ते गोष्ट मला खराब वाटायचं, पण मी नाही का दुर्लक्ष करायचे. आणि मग नाही का असंच तिला सवय होती की म्हणजे मुलाला भडकून द्यायची वगैरे असं ती करत राहायची. आणि तिला स्पेशली जॉबवाली मुलगी पाहिजे होती, सून पाहिजे होती. आणि माझ्या नवऱ्याला तीच भडकून द्यायची आणि माझा नवरा माझ्याशी भांडण करायचा. एकच महिना झाला होता लग्नाला आणि सतत आमच्यामध्ये भांडण चालू होतं.
तर तुम्ही आईवडिलांना त्रास देता का?
आणि मी इतकी अग्रेसिव्ह होती ना, आणि खूप म्हणजे मला खूप भांडखोर म्हणजे असं म्हणायचं म्हटलं म्हणजे बरोबर म्हणता येईल की मी भांडखोरच होते आधीपासून, लहानपणापासून, आणि खूप हट्टी होते.
असं आहे का घरामध्ये की आपले आई-वडील रोज पूजा करत नाही आणि आंघोळसुद्धा करत नाही, देवाजवळ दिवासुद्धा लावत नाही, तर अशा व्यक्तींसाठी हा ब्लॉग आहे.
त्यामुळे माझा स्वभावच तो होता की मला जर कोणी काही उलटून बोललं तर मला पटकन तिथं उत्तर द्यायला भाग पाडत होते आणि मी देत होते.
तर मित्रांनो, जो व्यक्ती सकाळी उठून आंघोळ न करता, देवा देवपूजा न करता तसंच खायला लागतो, आंघोळ बाथरूममध्ये निघून जातो, अशा व्यक्तींना आपण काय शिकवायचं?
त्यामुळं आमच्यामध्ये अंडरस्टँडिंग खूप कमी होतं आणि समजून घेण्याची पात्रता नव्हती त्यामध्ये पण, त्यांच्यामध्ये पण आणि माझ्यामध्ये पण. तर मग मी माहिती आहे काय असेच रडण्यामध्ये दिवस घालवले. आणि माझा नवरा एक दिवस म्हणजे खूप चिडला होता आणि मी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला.
तर मित्रांनो, आपण सर्वांनी शिकवायचं की रोज उठून सकाळी आंघोळ वगैरे करून तुम्ही स्वामींचं नामस्मरण स्वामी आणि स्वामींची प्रार्थना करून तुमचे पाच मिनटं तरी तुम्ही स्वामींसाठी काढू शकता.
मग माझी सासू नाही का भांडण वगैरे लावून नाही का गावी निघून गेली. मग आमच्यामध्ये थोडंसं संवाद चालू झाला. संवाद चालू झाल्यानंतर असंच नाही का काही महिने गेले. मग मी त्यांचा बर्थडे सेलिब्रेट केला.
तर असं असेल तर तुमचं जीवनामध्ये रस नाही, तुम्हाला जीवनाचा आनंद घेताच येत नाही.
आधी त्यांचा बर्थडे येत होता आणि नंतर माझा, त्यांचा ऑगस्टमध्ये असतो आणि माझा जुलैमध्ये. तर त्यांचा बर्थडे मी सेलिब्रेट केला आणि मग ते पण खुश झाले, आनंदी झाले.
अशा लोकांना कसं काय करायचं म्हटलं गेलं तरी आहे.
आणि मग काही काही गोष्टी ते सांगत नव्हते मला, आतमध्ये ठेवत होते.
तर नक्कीच तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये मला
जसं म्हणतात ना की पोटामध्ये ठेवायची गोष्ट साठवून आणि मी पटापट नाही का प्रत्येक गोष्ट सांगायची, पण माझा स्वभावच होता.
तर मित्रांनो, आधी तर तुमचा स्वभाव चेंज करा, पूर्णपणे चेंज करा.
मग माझा हळूहळू स्वभाव चेंज होत गेला, कारण की मी शांत पडले आणि मी समजून गेले की हा माणूस जर जास्त अग्रेसिव्ह होत आहे तर मला कुठं ना कुठं शांत व्हावंच लागेल.
का कारण म्हणतात की आपल्या स्वभावामध्ये जर आपली खराब गोष्टी असतील, वाईट सवयी असतील, तर ते नक्कीच तुम्ही दूर केल्या पाहिजे.
त्यामुळं मी नाही का शांत होत गेले आणि नॉर्मल नाही का त्या सिच्युएशनला मी हँडल करत गेले.
तर कशा दूर करणार? आपल्या मनामध्ये त्रास आहे, शंका आहे, तर टेन्शन स्ट्रेस आहे, तर ते कसे दूर करणार?
आणि खूपदा माझ्यामध्ये आणि माझ्या नवऱ्यांमध्ये भांडण झालं. माझा नवरा उगाचच नाही का माझी सासू नाही का बाहेर हे कामावरती असले का बोलायची आणि फोनवरती आणि त्यांना भडकून द्यायची.
पॉझिटिव्ह, पण तुम्ही पॉझिटिव्ह का? हो, दुःख आहे, पण ते दुःखांना आपण त्याचं निवारण कसं करायचं लक्षात ठेवलं पाहिजे.
मग ते घरी आल्यानंतर माझ्याशी भांडण करायचे. कुठलीही गोष्ट म्हणजे काढून नाही का ते उगाचच भांडण करायचे, फक्त त्यांच्या आईचं ऐकून.
त्यासाठी मित्रांनो, रोज सकाळी उठून पाच मिनिटं तरी नामस्मरण करा, खूपच
तर मला हे आधी कळत नव्हतं, पण ज्यावेळेस मग मी सुरू केलं त्यांचा मोबाईल वगैरे चेक करणं, त्यावेळेला मला समजलं की नाही, ही अशी गोष्ट आहे.
दूर होईल.
तर मग मला खूप वाईट वाटू लागलं.
तर लोकांना त्रास होतो का?
तर मग माझं प्रेग्नेन्सीच मी प्रेग्नेंट राहिले आणि प्रेग्नेंट राहिले मी दोन दोन हजार एकवीसला, सप्टेंबर दोन हजार एकवीसला प्रेग्नेंट राहिले.
तुम्ही असा विचार केलाय का आपल्या घरामध्ये किती करत नाही आणि तो विचार करत नाही आणि आंघोळ सरळ करतो.
आणि मग दोनच महिने झाले होते. मग आम्ही गावाला आलो माझ्या घरी, तर माझा नवरा आणि मी.
तर अशा व्यक्तींसाठी हा ब्लॉग आहे.
तर माहिती आहे का, माझ्या सासूला काय वाटायचं की ही तिथंच राहिली पाहिजे माहेरामध्ये, म्हणजे माझ्या मुलावरती काहीच भार पडायला नको, पैशाचा नको, कुठल्या सिच्युएशनचा नको, दवाखान्याचा खर्च काहीच नको.
तर मित्रांनो, जो व्यक्ती सकाळी उठून आंघोळ न करता, देव देवपूजा न करता तसंच जॉबला लागतो आणि बाहेर निघून जातो, अशा व्यक्तींना आपण काय शिकवायचं?
तर माझा माझ्या नवऱ्याला म्हणायची की तिला तिथेच राहू दे माहेरामध्ये आणि तू इकडं परत ये.
तर मित्रांनो, आपण ह्या व्यक्तींना शिकवायचं की सकाळी आंघोळ करून स्वामींचं नामस्मरण तुम्ही
तर माझा नवरा म्हणायचं नाही नाही कशाला एवढं लवकर. मग मी पण म्हणायची दोन दोन महिन्यापासून मी इथे बसून काय करणार आहे आणि मग शेवटल्या महिन्यामध्ये मी काय सासरी जाणार आहे का डिलिव्हरी करायला, असं माझं म्हणणं होतं.
करून तुमचे पाच मिनिटं तरी तुम्ही स्वामी का?
पण माझ्या नवऱ्याचं पण म्हणणं काय होतं की आम्ही डिलिव्हरी इकडं पुण्यातच करायची आणि माझी मम्मी पण येणार होती, तर मग काही प्रश्नच नव्हता ना, सगळं सॉल्व्ह झालेलं होतं.
तर तसं वगैरे आहे रस काही
पण माझ्या सासूला ते पण राहून पाहून नाही गेलं.
आनंद घेतात.
तर माझी सासू नेहमी माहिती आहे का, ती तिथं खूपच दुखायचं, पोटातच दुखायचं की का इथं डिलिव्हरी करत आहे, आईच्या घरी का नाही करत आहे, असं तिचं चोवीस तास चालू होतं.
अशा लोकांना कसं पटवून द्यायचं की आहे नक्कीच तुम्ही मला ब्लॉगमध्ये काय काय विषय आहे. तर मित्रांनो, आधी तर तुमचा स्वभाव चेंज करा, पूर्णपैकी चेंज करा.
आणि माझ्या जाऊच्या जाऊची पण डिलिव्हरी तिने आहे ना तिकडंच करायला लावली तिच्या माहेरात.
का कारण म्हणतात की आपल्या स्वभावामध्ये जर आपली खराब गोष्टी असतील, वाईट सवयी असतील, तर ते नक्कीच तुम्ही दूर केल्या पाहिजे.
तर सारखं सारखं ना असंच तिचं चालू होतं. पण इथं संबंध काय होता, तुमचा काही संबंध आहे का? आम्ही तुम्हाला डिलिव्हरीमध्ये किंवा प्रेग्नन्सी माझी पूर्ण नऊ महिने मी माझे एकटीने काढलेले होते.
तर कशा दूर करणार? आपल्या मनामध्ये त्रास
नऊ महिने म्हणजे मला नववा महिना स्टार्टिंग झाला होता, त्यावेळेस माझ्या सासूने इतकं भडकून दिलं ना माझ्या नवऱ्याला.
आहे, तर ते कसं दूर करणार? पॉझिटिव्ह, पण पॉझिटिव्ह हो, दुःख आहे, पण त्या दुःखांना आपण त्याचं निवारण कसं करायचं लक्षात ठेवलं पाहिजे.
शेवटी माझ्या नवऱ्यानं मी डिसाईड केलं होतं की आमची डिलिव्हरी इथेच करायची, पण नवरा पलटला, कारण माझ्या सासूने भडकून दिलं होतं. तर मग त्यानंतर माझा नवरा पलटला, तर मग मी शेवटी रडत रडत म्हणलं की ठीक आहे, मी माझ्या माहेरी जाते, तुम्ही बघा तुमचं काय आहे, पैसे साठवून ठेवा, मुलाच्या कामात पडणार मुलगा झाल्यानंतर.
त्यासाठी मित्रांनो, आधी तर रोज पाच दहा मिनिटं तरी नामस्मरण करा आणि निश्चितच तुम्ही
तर असं माझा विचार होता. मी पण हसत खेळत त्यांना हो म्हणलं.
दूर
आणि मी माझा नववा महिना स्टार्टच झाला होता आणि मला ट्रेननी तेवढ्या ह्यानी मी ट्रेननी प्रवास केला. मला खूप भीती वाटत होती, माझ्या आईला पण भीती वाटत होती की काय होणार काय नाही, पण तरीसुद्धा आम्ही हिंमत नाही हारली. हिंमत न हारता आम्ही गेलो आणि मग माहेरात पोहोचलो. मग एक मग माझी मी चेकअप वगैरे सुरू झाला आणि माझी दहा जूनला माझी डिलिव्हरी झाली आणि मला एक मुलगा, गोंडस मुलगा झाला.
तर ते सिच्युएशन कशी असते ना प्रेग्नन्सीची, की एक आपला नवरा असतो किंवा आपल्या जवळची व्यक्ती असतात ना, त्यांनी समजून घ्यायला पाहिजे होतं. पण माझी सासू ना अशी म्हणायची की माझ्या जर मुलीची डिलिव्हरी असती झाली असती, मी जर केलं असतं तर मला माहिती असतं, पण तुमची तुम्ही तुमच्या माहेरातच करायला पाहिजे, हीच परंपरा आहे असं वगैरे. तर मी म्हणलं असं काही नसते म्हटलं, जर परंपराच आहे ना तर तुम्ही पण करू शकता म्हणलं, तुमची पण मुलगी असती तर तुम्ही पण केलंच असतं ना, तर मग मुलामुलीमध्ये फरक का बाबा? हा, तुमची मुलगी आहे म्हणून तुम्ही करू शकता आणि सून आहे म्हणून नाही करू शकत. इथं फक्त मनातली भावना चांगली पाहिजे असते. मुलीत आणि सुनेत असा फरक करणं ही खूप चुकीची गोष्ट आहे. आणि त्यावेळेस माझ्यासोबत जे नऊ महिनेपर्यंत माझं भांडण चालू होतं, माझ्या नवऱ्याला ती भडकून देत होती, ते मी दिवस आणखीन पण आठवते ना, मला खूप अश्रू आवरत नाही, मला खूप खराब वाटते. आणि मी पूर्ण अख्ख्या डिलेवरी नऊ महिनेपर्यंत मी एकटी होती. माझ्या नवऱ्याला पण मी कॉल करत नव्हते. माझा नवरा जेवढा कॉलवर बोलणार तेवढंच मी तेवढं बोलत होते, नाहीतर मी खोलीमध्ये एकटी राहायची आणि मोबाईल बघत राहायची, टी व्ही बघायची, बाकी काहीच नाही करायची मी, न कोणाशी बोलणं न चालणं काहीच नाही. आणि तिकडं आमच्या बिल्डिंगच्या खाली ना रोडचं काम पण चालू होतं, मी कुठं फिरायला पण जाऊ शकत नव्हते. आणि प्रेग्नन्सीमध्ये मी एकटी तर अजिबातच मी जाऊ शकत नव्हते. त्या त्यात माझा चौथा फ्लोअर होता, मी खाली उतरणं अवघड होतं ना, खूप सर्व अवघड होतं. पण मी एवढे कठीण दिवस काढले, पण माझी सासू जराही माझ्याकडे आली नाही किंवा माझं काहीच केलं नाही.